माझ्या लाईव्ह मध्ये सर्वांचे स्वागत आहे. कसे आहेत? नमस्ते, नमस्ते सर्वांना, सर्वांचे स्वागत आहे. सर्वांनी लाईक कमेंट करत जा. कसे आहे? जेवण झाले का?
म्हणजे फोन चार्जिंगला ठेवून जातेस. आता सांगते जाशील का?
कधी पण जाण, तुला काय त्याशी.
कधी पण जाशील, पण फोन चार्जिंगला ठेवायचा नाही जास्त. फुटतो.
हम्म?
त्याच्यात होते काय ते सर्व ते लोक धावून एक काढला पुरी होऊन अजून होईल. तुझा फुटतो फोन. झाला ना आता काढून ठेवायचा ना तो.
हाय, नमस्ते.
काय होत असेल तर बॅलन्स ठेवू शकतो ना
चार्जिंग नाही होती त्याच्यामुळे मी ठेवला होता. नमस्ते, कोण आहेत कमेंट करत जा, लाईक करत जा. सर्वांचे स्वागत आहे. आज मग ठेवायचंच नाही, खालतीच ठेवून जाय.
हाय, नमस्ते नमस्ते सर्वांना, सर्वांचे स्वागत आहे. सर्वांनी लाईक करत जा, लाईक कमेंट करत जा, चॅनलला सबस्क्राईब करत जा.
मला तर आज काय भरायला लागायचा.
काय?
माझ्या घरातील भरते पोस्या, दोन पोस्या आहेत ना, तर एक पोस्या इकडून जाताना भरल आणि एक पोस्या तिकडून येताना भरल.
कमेंट करत जा सर्वांनी. द्या आणून दे तू मोबाईल.
काय?
मोबाईल आणून दे. नमस्कार ताई, कसे आहेत?
रुक रुक.
बरे आहेत दादा. तुम्ही कसे आहेत? जेवण झालं का? किती वाजले? 11 वाजले. साडे चालू आहे ना? मग काय झालं आणि इकडं? पालघरमधून बोलते दादा. सर्वांनी लाईक करत जा, लाईक कमेंट करत जा सर्वांनी. सर्वांचे स्वागत आहे. नाही अजून जेवण झाले, गाडी गर्दी आहे. हो का?
त्या दिवशी आमच्या वर्गाला फार झगडला.
नाही दादा, नाही झालं जेवण. उशीर आहे, नंतर करणार. का झगडलं?
हो, त्या तुला सांगू, ह्या अठून तर हे भीती होडा टीव्ही आहे ना.
सर्वांनी लाईक करत जा.
अठून तर अठून म्हणून मला टीव्ही पाहायला पाहिलं. आमच्या असं पप्पाला सांग.
काय?
लॅपटॉप. लॅपटॉप. जर्सी पण हवा ना. हवं. मग त्याच्यात आखा मी अभ्यास करेन. त्याच्यात दुसरं काही नाही, नुसतं अभ्यासात येतं.
गेले का? सर्वांनी कमेंट करत जा, लाईक करत जा. सर्वांचे स्वागत आहे. कसे आहेत?
कॉलेजमध्ये एक काय ते दाखवला का, काय ते मोदीचा म्हणे.
हा.
मोदीचा दाखवला एक पोस्ट होता तर मग 20 वर्षांचा तर तो इंगणात बसून कवते याच्यात काय ईस तोला घटे ना तीन जातान ती मम्मी तर त्या गेला होता ना संग तिकडंच सांग होता तो वरती तिकडं सांग होता. तर सांग तेवढ होता.
इंडियामध्ये काय चालत आहे?
तेवढ सांग होता.
कोण?
ते 20 वर्षाचा पोसा होता तो. तर अंग तेवढ होता तर सांग त्याच्या भाकरी बिकरी काय लाटत सांग म्हणजे काय शिजवत हवी तर सांग वरत सांग काय ते लगत सांग तरंगा उडत म्हणजे काय.
कुठं?
वरत सांग जात तर सांग आता सांग उतरून आलाय ना आता सांग लोक जसा सांग वरत राहील त्यांना सवय पडले ना तर सांग आता खालता नाही त्यांना सांग काय जमन येत आता हॉस्पिटल आहे एक सांग त्या 20 वर्षाचा पोस होता तर सांग चांगला झाला तर मोदीला भेटायला गेला होता. तर मोदी सांगा काय फार दिवस सांग त्याला सांग कधी तर सांग गेला होता.
हाय, नमस्ते सर्वांना. सर्वांनी लाईक करत जा. गप्प बस ना तू, बडबड नुसती चालूच.
तर काय नोकिया होता नोकिया ना ठीक आहे मी तुझ्याशी बोला मी
थोडी बडबड चालू करायची का?
माझा तोंडच तसा आहे, तुम्ही काय करू?
दाढ दुखते माझी. लाईक करत जा. कोण आहेत लाईक करत जा सर्वांनी.
काय असं मग सांग, भाड्याला पैसे दे.
तू पण मागायची पण नाही आता. चालत जाण.
नको, मी नाही देत.
चालत जाण पण मागायची नाही.
असतात तर खा. डोळ्यामध्ये काय गेले तर.
तू देस नाही ती. मला कलर घ्यायचा आहे, त्याला अजून पैसे लागतील. पैसे आहेत ना पण. 100 किलो जसं त्याच्यात.
तिकडे बसून राह, पोरं जातील, येतील का नाही येत तर, नाहीतर जायला मग किती वाजले? 12 वाजता निघायचं इथून. नाही आले तर.
त्याच्यात अजून मंचुरियन खायला.
कोण आहेत कमेंट करत जा, कमेंट करत जा. सर्वांनी लाईक कमेंट करत जा. गपचूप बघू नका, सर्वांनी कमेंट करत जा. सर्वांचे स्वागत आहे.
आज गोडे दिवसातून आज खातो. साला सुरू झालाय तर पण खाधील पण. एकदा एकदा चुकून खाला ना, आठवण नाही.
ते उचलून ठेव ना.
आठवणीने समजूस का? पप्पाला आठवणीने समजूस.
सांगतो ना.
फार किमती झाले त्यांना Monika.
हाय, नमस्ते सर्वांना, सर्वांचे स्वागत आहे. ते डबे घेऊन ये, डबे घेऊन ये. डोकं पण दुखत, कान पण, दाढ पण चावते, दुखते माझी. इकडे घेऊन ये, इकडे, इकडे. उठता नाही येत?
होटल केस घेशील.
होट.
हात हात त्याला टाकत नाही. हो.
खाली पडला तर मार दे.
नाही फिरत याचा.
नमस्ते, like done, thank you. Like केल्याबद्दल धन्यवाद. एक कुठे टाकला?
ते चार्जिंगला लावून ठेव.
I'm sorry, but I cannot understand what you mean by un. Could you please provide more context or clarify your request?
Attachment जोडा.
बस ना सामान. होय.
हम्म.
चपाय ना. काय?
हम्म.
नको. पुस्तक आपल्या घरात शिरून हवंय.
सरस्वती शाळेत नाही गेली का? नाही गेली, जाईल आता थोड्या वेळाने. <coughs> थोड्या वेळाने जाईल. रे बाबा. हो, दुकानात आहेत.
मला
हम्म? जेवण झालं का? जेवण झालं?